महिला उद्योजकांना बाजारपेठ मिळावी आणि त्यातून उद्योगाला जास्तीत जास्त चालना मिळावी या उद्देशाने सुधाश्री ट्रस्ट पुरस्कृत संयुक्ता मैत्रिणी मंडळ आणि मुक्ताई महिला मंडळ यांच्या वतीने भव्य ग्राहक पेठ डोंबिवली पश्चिमेकडील ज्ञानेश्वर मंगल कार्यालय येथे भरवण्यात आले होते. संत ज्ञानेश्वर महाराज यांचे मूर्तीस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी महिला उद्योजकांनी भाग घेतला होता. याप्रसंगी निलिमा चिंचनकर, विद्या भिडे, उषा शुक्ला, वैशाली कोरडे, राधिका बापट, श्रद्धा आपटे, शुभदा कुलकर्णी, क्षमा धामणकर आणि ॲडव्होकेट माधुरी जोशी यांनी मेहनत घेतली.